सर्व कर. हम्म, तिखट पाणी आणलंय, इकडं गोड पाणी आहे आणि याच्यात आहे रगडा. आता कल्पना घुटे, ध्रुव घुटे,
आणि ते
आता आपण पार्टी करणार आहोत पाणीपुरीची.
ये
अजून पॅकेट पुरी घेऊन ये टेबलावर आहे बघ.
हे
आता वाटीमध्ये रगडा ते हे कर, काढून घे. आता लागेल तसं ग- घेता येईल आपल्याला ना.
हम्म. भरपूर आहे. जेवढी खायची तेवढी करा. लय पाणीपुरी पाहिजे पाणीपुरी पाहिजे करत होते, मग आता घरीच बनवली.
आता एवढा रगडा खायचे तिघांमध्ये, लागेल तर घेता येईल.
आता
चाट मसाला आहे ना पर्समध्ये टाकायला लागतं. चाट मसाला कोणी टाकत नाही एवढं. काय काय लोक ते बटाट्याच्या याच्यावर टाकतात सुक्या पुरीवर चाट मसाला सगळं. अरे मी घाबरले ना. चला आता
चला आता खाऊया. आता आता तिखट पाणी गोड पाणी होत नाही का याच्यात भांड्यामध्ये?
एक ताट घेऊन ये. अय दादा, ताट घेऊन ये जा पुरे ठेवायला
आता पाणीपुरीचं एक पार्टी करतोय.
जा. हा हाय जा लवकर लवकर घेऊन ये.
आता बघा, घरगुती बनवलंय,
काय बोलली?
एक ताट घेऊन ये मोठा
अं, घरगुती बनवलंय पाणीपुरी.
सोडा.
मोठा पप्पा घेतात ते.
तर घरगुती बनवलं पाणीपुरी. तर बघूया आता, खूप दिवसांनी पाणीपुरी बनवली आहे. आता आम्ही फॅमिली पाणीपुरी खाणार आहोत. आणि आता खूप आता एवढा पॅकेट आहे पुरीचे, एक अजून पॅकेट आहे ते बघा, अजून एवढं पॅकेट आहे, संपवणार संपवायचं. आणि रगडा बुंदी.
बुंदी सांडेल ना तुम्ही.
आता आता आपण पाणीपुरी बनवून खाणार आहे. तू बनवशील ना पाणीपुरी आता?
हा.
हा, आता एक गुटे पाटील इथं बसली आहे. मला पहिली पाणीपुरी बनवून दे तुझ्या हातानं, कसं बनवते बघू. आ, तुझ्या हाताने खायची पहिली पाणी, अं, पहिला पुरी. आता र- अं, पुरीमध्ये टाकलं रगडा, मग गोड पाणी, मग तिखट पाणी. सर्व कर. हम्म, खरंच छान झाले. आता आम्ही पाणीपुरी एन्जॉय करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो.
पाणीपुरी.
बघत राहा. आता आपण पाणीपुरी बनवणार आहोत एकदम घरगुती पद्धतीनं. पहिला घेतला रगडा, सॉरी रगडा घ्यायच्या आधी पुरीला हे करायचं आणि नंतर रगडा फिल केलं त्यामध्ये, मग तिखट पाणी, त्यानंतर हे गोड पाणी आणि थोडी खरी बुंदी, सॉरी. आता खाऊया माझ्या स्टाईलमध्ये. हम्म, खरंच खूप छान झालंय. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमचं काय एक्सपिरियन्स आहे, तुमचा अनुभव नक्की शेअर करा. तुमचा अनुभव नक्की शेअर करा, मला ऐकायला नक्की आवडेल. प्लीज कमेंट करून सांगा. घरगुती पाणीपुरी आपण करतो, बनवतो, बाहेरच्यापेक्षा घरात बसून एकदम सोप्या पद्धतीनं खातो, तर तुम्हाला कसं वाटतं कसं नाही प्लीज कमेंट करा. आणि आता फिनिश करतो, ऑलमोस्ट फिनिश केलं होतं मी बाय. तर तुम्हाला कसं वाटलं कसं नाही प्लीज लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अभिषेक रखमा गुटे या यूट्यूब चॅनलला. आता बाय बाय, गुड नाईट, बघत राहा.